नमस्कार मंडळी, चला तर भिजवलेल्या साबुदाण्यापासून आज आपण अशी काही रेसिपी पाहतोय ना, ती वरतून ते आतपर्यंत एकदम कुरकुरीत होते. त्यासाठी ना sabudana vada, ना साबुदाणा खिचडी, ना थालीपीठ यापैकी काहीच नाही, तर एकदम वेगळी ही रेसिपी आपण ट्राय केलेली आहे आणि अगदी शंभर टक्के परफेक्ट झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल, कारण ती वरतून ते आतपर्यंत एकदम कुरकुरीत तयार होते आणि कुरकुरीत पदार्थ तुम्हालाही माहीत आहे की खायला किती टेस्टी आणि इंटरेस्टिंग असतो. तर चला, तुम्हाला जर जरा जरी व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करते. तर इथे ना शेंगदाणे मी भाजायला ठेवले होते, पण व्हिडिओ चालू करायचं राहून गेलं, त्यामुळे थोडेसे शेंगदाणे भाजत चालते. शेंगदाणे भाजून इथे आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शेंगदाणे वाटून घ्यायचे. आता यामधून आपल्याला शेंगदाण्याचा कूट किती वापरायचा आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण त्या अगोदर भाजून घेतलेल्या सर्व शेंगदाण्यांचा कूट तयार करून घेतला. आता हा शेंगदाण्यांचा कूट आपण काढून घेऊया. याचमध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. आता इथे पहा, शेंगदाण्याचा कूट काढला, त्याच भांड्यामध्ये आवडीनुसार हिरवी मिरची घालून त्याचा ठेचा तयार करून घेते. तुम्ही हिरव्या मिरचीऐवजी इथे लाल तिखटसुद्धा वापरू शकता, पण शेवटी हिरव्या मिरचीची टेस्ट वेगळीच लागते अशा पदार्थांमध्ये. तर हिरव्या मिरचीचा ठेचा तयार करून झाला. इथे एक बाउल लागणार आहे. आता बाउलमध्ये भिजवलेला साबुदाणा घ्यायचा आहे. आता तुम्हाला हा पदार्थ किती प्रमाणात बनवायचा त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. आता इथे पहा, साबुदाण्याच्या थोडंसं कमी प्रमाणात आपण इथे बटाटा घेतलेला आहे. तर बटाटे उकडून घेतलेले आहेत मॅश करून, ते यामध्ये घालायचे आहे. आणि सांगायचं झालं तर इथे मीडियम साईजचे तीन बटाटे होते, ते इथे मॅश करून घेतलेत. त्यानंतर इथे आपण तयार करून घेतलेली चटणी यामध्ये घालूया. आपण मीठ कुठे वापरलेलं नसल्यामुळे मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. अर्धी वाटी दाण्यांचा जाडसर कूट इथे आपण घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हे यामध्ये या व्यतिरिक्त काहीच घालायचं नाही. तुमच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी जिरे वगैरे वापरतात, जर चालत असतील तर ते तुम्ही इथे वापरू शकता, पण उपवासाला तरी चालत नाहीत एवढं माहीत आहे, त्यामुळे आमच्या इकडे तरी असं काही वापरत नाहीत. त्यामुळे पहा, हे चांगलं पाच मिनिट आहे ना मळून घेतलेलं आहे. त्यानंतर पहा, हातावरती अशा प्रकारे आपल्याला त्याचा मुटका तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही अशा प्रकारे कधीतरी म्हणजे काही कणकीचे गोळे वगैरे तयार केलेच असतील, त्याच प्रकारे आपल्याला हे तयार करून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता, तर अशा प्रकारची त्यावरती डिझाईन उठते. तर याच पद्धतीने सर्व आपण बनवून घेऊया. तर पहा, यापासून तुम्ही मेंदूवडा मेदूवडा जो बनवतो ना आपण त्या प्रकारे सुद्धा बनवून घेऊ शकता. त्यासाठी पहा, इथे गोल गोळा तयार करून घ्यायचा आहे.
आणि त्यामध्ये होल तयार करून घ्यायचा आहे. तर पहा, मेदूवडा तयार करत असताना आहे ना थोडंसं याला आणखीन थोडंसं बाइंडिंग असेल ना, म्हणजे मळण्याची आणखीन थोडीशी मेहनत घेतली ना तर अगदी झटपट तयार होतील. मेदूवडेसुद्धा तुम्ही यापासून बनवू शकता, पण आपण काहीतरी वेगळं ट्राय करतोय आणि ते हे आतपर्यंत क्रिस्पी होईल असं, त्यामुळे आपण तरी मुटकेच बनवून घेतलेले आहेत. आता इथे पहा, एक बॅच मी तयार करून घेतली. क पॅनमध्ये तेलसुद्धा गरम व्हायला ठेवलं होतं आणि तेल छान असं गरम झालेलं आहे. आता ह्या कडकडीत गरम तेलावरती आपल्याला हे तयार करून घेतलेले स्नॅक्स मुकटे मुटके ठेवून घ्यायचे आहे. आता तुम्ही हे <clears throat> mini साईजचे वडे किंवा लॉंग वडे असं काही नाव न देता मी याला स्नॅक्स वडे किंवा स्नॅक्स मुटके असंच नाव देणार आहे, कारण खरंच वड्याच्या तुलनेत हे इतके जबरदस्त होतात ना. तरी ते सर्व टाकून घेतलेले आहेत. आता सुरुवातीला आपण जर चारा याला लावला ना तर वडे आपले फुटू शकतात आणि त्यामुळे वडे स्नॅक्स फुटू शकतात आणि त्यामुळे तेलकटसुद्धा होऊ शकतात. आणि विशेष करून हा पदार्थ कसलाही तेलकट होत नाही. बऱ्याच वेळेला sabudana vada आहे ना, मी सुद्धा तुम्हाला दाखवते की बिना तेलकट sabudana vada बनवा, पण तो थोड्या वेळाने सॉफ्ट तरी पडतो, त्याचबरोबर तो थोडं तरी तेल पितो. पण इथे ना हा पदार्थ अजिबात तेल पित नाही, अजिबातच पित नाही. त्याची करण्याची पद्धतच एवढी वेगळी झालेली आहे ना की त्यांनी एक नगभरही तेल अजिबात आतमध्ये शोषून घेत नाही. आणि इथे पहा, आपण पूर्ण तळून घेतलेले आहेत आणि तळून घेतल्यानंतर तर मी तुम्हाला तोडून दाखवणारच आहे, पण अजिबात तेलकट होत नाहीत. आता तेलातून काढले ना थोड्याच वेळात एकदम ड्राय दिसायला लागतात, तरीसुद्धा आपण चाळणीवरती काढून घेतोय, कारण काढताना थोडंफार तेल त्यामध्ये येतं. तर पहा, इथे एक बॅच काढून घेतली, एक बॅच आणखीन तळून घेऊया. याच पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत स्नॅक्स आपले. इथे साबुदाण्याचे स्नॅक्स वडे कसे झालेत कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका बरं का. तुम्ही व्हिडिओ तर पाहता पण कमेंट करायला विसरता. तर चला एक तुम्हाला तोडून दाखवते आतमधून किती क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेलं आहे आतपर्यंत. तर मस्त असे हे आपले स्नॅक्स वडे तयार झालेले आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असल्यास जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला ऑन करा, म्हणजे पुढील येणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. चला तर भेटूया अशाच यूजफुल आणि इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, मजेत राहा आणि सगळ्यात पहिलं हेल्दी आणि टेस्टी टेस्टी खात राहा. आणि टेस्टी खाण्यासाठी आपल्या आरकेज फूड रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर सगळ्यांना धन्यवाद.